काय सरपंच उन्हात का म्हणून बसले?
अरे ऊन खातोय बाबा.
अरे कमी खात जा ना, तब्येत बघा ना कशी झाली ती. गेले असताना सव्वाशे किलोच पुढं.
तू हे हे सांगायला आलाय का मला?
नाही नाही,
हा, मग तब्येतच काढायला आला का? अरे फुकटचं ऊन आहे, खाऊ दे ना ते तरी.
कमी खा जरा.
काय गावात संपून जाईन का काय?
नाही तसं नाही, खिशात पैसे किती आहेत
मग पैसे आहेत भरपूर आहेत का रे?
आपल्याला? लय नको, पाचशे रुपये द्या फक्त.
पाचशे फुकटचे आहेत भाऊ पाचशे.
हा
लावू उचलले जे लावले टायला द्या पाचशे.
परत देतो ना आणून तुम्हाला.
हा तू देणार माहित नाही
अहो देतो.
मला, माहिती आहे तुला पाचशे कशाला लागत आहेत. त्याच्यापेक्षा तू फारसानच खाऊ नये बरं जा.
नाही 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 फारसाला नाही, वेगळं काम आहे जरा.
काय काम आहे मग, काम सांग.
अहो पाय धू म्हणलं तर साखळ्या केवढ्याच्या. तुम्हाला पाचशे मागले, पाचशे द्या ना राव, तुम्हाला तुमचे पाचशे भेटल्याशी मतलब.
अरे गंठ्या, तू प्रत्येक एपिसोडला मला गाडी तो खालून कमेंट सुद्धा यायला लागल्या, तो सरपंच नुसता पैसे वाटतोय दिवसभर.
नाही नाही, आजच्या एपिसोड मध्ये पैसे परत देतो मी तुम्हाला.
असं का?
हा शंभर टक्के.
नक्की नाही तर आखे कमेंट वाले तुझ्यावर सोडीन.
हा हा
पाचशेचे आहेत नीट बघ, नाही तर लोक म्हणते वीस रुपयाची नोट दिली काय.
नाही नाही पाचशेचे. येऊ का मग?
चालला लगेच.
हा
ए भाऊ लय कष्टाचे आहेत बरं का.
हा देतो आणून शंभर टक्के.
नक्की ना? बघा
हा ऊन थोडं कमी का.
गंठन.
आज आहे ना, मला असं वाटतंय दान करावा, दान.
हा होय, मग मला पन्नास एक रुपये दे ना.
हम्म. अरे दान करावं म्हंटल मी, अशी एखाद्याला भीक नाही द्यावा म्हंटल.
लाज वाटू थोडीफार तरी, मित्राला म्हणतो भीक देऊ वाटाना.
पा
काय कमलेश, काय प्रेम, कसे आहात तुम्ही?
अरे
म्हणजे
मजे मजे मध्ये गंठन काय म्हणतो?
आ, शंभर शंभर रुपये द्या बरं.
शंभर शंभर रुपये द्या
कशाला
झाडून घे म्हणलं तर तलाठी कधी येणार? अरे आपलं शिपायाचं काम करावं, शंभर मागितले शंभर द्यायचे, थोड्या वेळात परत आणून देतो.
तू आणि परत आणून देतो.
हा
राम राम करतो भाऊ, जाग पुढं निघ.
अरे दे ना, पण परत आणून देतो म्हणजे देतो, शब्दात फरक नाही होणार.
शब्दात फरक होणार ना. मग आमच्या घरी काय झाड लावले का पैशाचे?
एवढे पैसे द्यायचे, शंभर शंभर रुपये द्यायचे म्हणल्यावर घंटा कस काय रे?
उसने पाहिजे.
उसने
हा आता दे, थोड्या वेळात परत आणून देतो.
विश्वास ठेवू शकतो भूतावर?
मला आज वाटलं होतं तर धर भाऊ गंठन हक हे ते शंभर.
बघा आता
मग माझ्याकडे शंभरच आहेत. पन्नास तुझ्याकडे जात आहे.
ते माझे माझे वैयक्तिक येत, त्याच्याकडे बघू नको.
मी थोड्या वेळाने आणून देतो तुम्हाला.
चालतंय, लवकर ये फक्त.
हा येऊ का?
दे भाऊ नक्की दे.
हा
इथे तारंबळ चालू आहे अगोदर, आता तेवढे वीस तीस रुपये छाप येते, बाकीचे राहून दे, पेट्रोल लागत आहे, इकडे तिकडे फिरायला लागत आहे.
बॅटरीवरची गाडी, पेट्रोल काय भरतो
घर
ते
बावळटे करी हो.
लाईट बिल लाईट बिल भरावं लागतं ना भाऊ.
मी चार्जिंग व्हायला नाही घालत.
हा जाऊ मग.
मग हा येईन का रे माग?
आईला कोण होती राव ती, पण नवीनच होती राव गावात. आईला पण मी ना ए ए गंट्या,
चला दाजी, मी तुम्हाला जेवण वाढते हे ना.
अरे बस मेवणी बाई.
हो दाजी, उषा अक्का बघेल.
अरे ती गेली खुरपायला, ती काय बघ ना काय बहीण आता
आले कधी तर
काय नाही येत. बरं मला काय म्हणायचं मेवणी बाई, अं, बरं कस काय इकडे येणं केलं, काही वादविवाद झाले काय?
बोला. काय थोडस चाललंय, त्याचं नावच नका काढू तुम्ही. त्या माणसाने लय वैताग देऊन ठेवलेलं मला.
काय झालं?
लय त्रास देतो, दारू वगैरे पितो, हाणतो मला.
हा
आणि बघा मी किती बारीक आहे, तुम्हाला किती हाणतो.
हा हे काय दिसतंय ना हातावर अंगावर बारीक झालेली तू.
हा खूप.
हा <laughs> मला काय म्हणायचं, आता आली तर राहा चार दोन दिवस. हा हा मग चांगलं चुंगलं खाय जरा, थोडीशी जाडजूड होय, हाय की नाही?
हो राहते राहते.
हा
हो खरं. मी ना एकदम चरचरीत अंडाकडी केलेली आज.
हा सगळा
हो तुम्ही बसा, मी तुम्हाला लगेच वाढते.
हा हा आईला बायकोपेक्षा मेवणी बरी आणि मेवणीने केली अंडा करी.
अंडा करी, अंडा करी,
अय अंडा करी तिकडं कुठं चालला?
अंडा करी खायला, अंडा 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 करी करी करी.
हा अंडा करी खायला. बरं कम आला तू इकडं?
हा बाय हो, मला शंभर रुपये द्या ना.
हा शंभर रुपये आहे इथं चपटीला नाही पन्नास रुपये, तुला कुठे शंभर रुपये देऊ?
हा द्या ना राव, मी आता तुम्हाला थोड्या वेळाने परत आणून देतो ना.
म्हणजे आत्ता नेतो थोड्या वेळानं आणून देतो, मग नेतोच कशाला?
एकाला दाखवायचे फक्त, एक माझ्याकडे पैसे आहेत आणि तुम्हाला लगेच आणून देतो.
हा नक्की तेवढे शंभर आहेत.
नक्की.
हा
अहो प्रेम आहे शपथ, परत आणून देतो मी.
एक तर सरपंचांनी देत नव्हते, बळबळ घेतले तू त्याच्यासाठी.
थोडी अंडा करी उरली तर आवाज द्या मला.
हा हा उरल्या दे ना.
हा येऊ का?
हा ये हा ये. आईला चांगल्या मेवणीच्या दाजीच्या गप्पा चालल्या मध्येच आलोय.
काय संगे, कुठं चालली?
मी चालले बांगड्या भरायला.
बांगड्या भरायला? मला शंभर रुपये दे ना.
कशाला?
आईला बांगड्या भर म्हणलं तर कलर दुसरा नाही का? शंभर मागितलं दे ना तू.
अरे मला लागते ते पैसे बांगड्या भरायला.
कशाला? हा मग तिला पैसे देणार, मला दिलेले काय फरक पडतो?
मग मला बांगड्या भरायच्यात ना, तुला काय कशाला देऊ?
तू शंभर दे, मी तुला परत आणून देतो.
परत देशील का?
हा देतो, लय अर्जंट काम आहे.
परत दे बर का, देते मी.
हा देतो
धर,
की धन्यवाद, thank you. थोड्या वेळाने आणून देतो.
परत दे बर का.
तू बांगड्यावाल्यांची जाऊन थांब, मी पैसे घेऊन येतो.
बर मी जाते, तू ये.
हा अगं संगे ग संगे,
साडे साडेसात वाजताच बोलून घे. साडेसात वाजता निघालो ना पटक्यान, लगेच अर्धा तासात पोहोचू तिथं.
हम्म जमतोय.
काय बे- ए ए भाऊ काय रे?
अरे पाडशील ना खाली.
तुम्हाला तुमचे पैसे नको का?
हा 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 पैसे पैसे तुला म्हणतो पैसे पैशासाठी तर सगळं चाललंय, सगळं करतोय पैशासाठीच करतोय.
दे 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 लवकर दे चल. हा
तुला दोनशे, तुला दोनशे.
दोनशे
तुम्ही किती दिले ते मला?
शंभर
शंभर शंभर
मी किती दिले?
दोनशे
दोनशे.
दुआ मी याद रखना.
हा
येऊ का? करा आयुष. चला देणे करी, आपापले पैसे घ्या. हाय कोणी देणे करी.
प्रेमे ह्यानी शंभरला शंभर दोनशे डबल दिले ना भाई डायरेक्ट.
हम्म बरोबर आहे.
जर मला सांग आपण त्याला पाचशे दिले, पाचशेला आपला हजार देईन ना.
अरे मग इथं काय बसला, चल लवकर त्याच्याकडे.
चल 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 चल.
आता कोण राहिलं भो द्यायचे? बाळ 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 भाऊ, बरं झालं भेटलो तू.
काय रे?
तू मग मला अंडा करी खायच्या आधी शंभर रुपये दिले ना.
हा.
कधी झाली ती अंडा करी?
काय मेवणीची हातची भाजी म्हणली लय भारी झालती.
हायक शिल्लक थोडी.
आता सगळी खाल्ली चाटून पुसून.
धर, शंभरला दोनशे दिले बरं का.
अयो, शंभरला दोनशे?
मग तू भी क्या याद रखेगा, किसी रईस के साथ पाला पड़ा था.
काच पाला?
तू लिंबच पाला खाय जाय. अंडा करी खाल्ली ना आता.
हा.
Okay, bye bye, good night.
होय, शंभरचे दोनशे.
दोनशे रुपये? अरे येडाय का रे घंटे? माझे शंभर ओढून नेले ना, आता दोनशे हातात टेकून गेलाय.
बाई किती वेळ झालं, या बांगड्यावाल्या भाभी पण येईना.
हो ना.
हो, तुम्ही मला शंभर रुपये दिले ते ना. धरा ना दोनशे.
दोनशे?
हम्म, तुला पण शंभरला दोनशे.
कसले?
तू शंभर दिले ते ना मागाशी.
मग दोनशे का दिले?
अरे मी ना इम्पोर्ट एक्सपोर्टचा बिझनेस चालू केलाय. तुमचे शंभर लो- रुपये घेतले आणि एक्सपोर्ट केले, तिकडून मला प्रॉफिट झालं, त्यांनी मला दोनशे रुपये इम्पोर्ट केले.
हम्म. हा.
काय झालं का?
कळालं कळालं.
नशीब चांगलं काय झालं. येऊ का? आणि लय जाण्याची द्यायची.
बरं झालं बाई, शंभरला दोनशे भेटले.
सरपंच काय करत आहे?
अरे ते चेअरमन येऊ राहिले, त्यांची वाट बघतोय का रे?
हा, तुम्हाला काय असं विसरल्यासारखं नाही वाटत का? आठवत काय
अरे हा राव, मोबाईल मध्ये बॅलन्स टाकायचं विसरलो मी.
नाहीच.
मग
तुम्ही मला पाचशे रुपये दिले ते मागाशी.
अरे हा दे. अरे तुझं खरंच देऊ राहिला?
हा मग.
अरे बापरे, माझ्यासाठी शॉकिंग आहे इधर.
शॉकिंग, सगळ्यांसाठी शॉकिंग.
एवढे पैसे कस काय घंट्या?
हजार घ्या तुम्हाला हजार.
अरे हजार काय करायचं मला, बाजले पाचशे.
अहो नाही नाही, घ्या ना, आम्हाला फायदा झालता.
नको बाजले पाचशे नको घंट्या, काय करायचं मोकार फुकटच्या पैशाचं, राहू दे तूच ऐश कर. पण thank you बरं काही दिले माग तू मला.
हा नाही आता काही विषय
मी तर तुला देताना म्हणलो होते गेले पैसे, आता काही येत नाहीत माग.
आता लावलेच असे ठिकाणी होते ना, तुम्हाला नाही कळायचं. येऊ का?
असं ना, बर बर जा.
येऊ का?
हा ते येत आहेत ना चेअरमन, जा. आईला नशीब बा पाचशे आले.
वन टू का फोर, फोर टू का one. My name is Lakhan, सजनों का सजन, मेरा नाम है लखन. ए जी ओ जी ए जी ओ जी लो जी सुनो जी, मैं हूँ मन मौजी, कहता हूँ मैं वो वो तुम भी करो जी. वन टू का फोर, फोर टू का one. My name is Lakhan, सजनों का सजन, नाम है लखन. राम तेरी गंगा मैली हो गई, पापियों के पाप धुलते धन्य तुझी भक्ती धन्य रे.
गंठन, दे बरं पैसे.
हा.
द्या द्या गंठन भाऊ, करा नियोजन पटकन.
तीनशे दिले ते मी. हा.
पैसे?
हा.
ए भाऊ, सकाळी तुम्ही मला पैसे दिले ते मी तुम्हाला ते दुपारी डबल करून दिले. आता स्कीम संपली.
संपली? अशी कशी संपली आहे भाऊ? आम्हाला आमचे पैसे डबल करून दे.
आता काय आलं, सकाळी तो आलता गावात स्कीमवाला पैसे डबल करून देणारा, तेव्हा तुमचे पैसे डबल करून आणले त्याच्याकडून. आता तुम्ही पैसे आणून दिले मागाशी, मी घेऊन गेलो त्याच्याकडं, ते सापडनाच, ते दुसऱ्या गावात गेला वाटतं.
दुसऱ्या गावात मग आमच्या आम्हाला दे ना.
हम्म.
हे काय?
संपले तुमचे पैसे. गंठ्याकडे पैसे असल्यावर राहतेत काय?
काय केलं?
सरपंचाला दिले.
अरे मग सरपंच कोण आणून दे ना.
सरपंच.
त्यांनी त्याच्या बदल्यात मला फरसाण दिलं, खाल्लं.
आणि ते फारसन काय केलं? अरे
झाले सगळे याला आपले पैसे बुडाले.
चला येऊ का मी? लय झोप आली मला, लय फरसाण खाल्लं.
अरे बाळ गंठे.
ए,
माझे बांगड्याचे पैसे होते.
माझे तर किराण्याचे पैसे होते, आता मी काय घेणार, घरी काय सांगणार?
आईला त्या गंठ्याने आपल्याला चांगला चंदन लावला.
हम्म.
चंदन नाही तुका म्हण तुका.
आईला सकाळी ते एवढा प्रामाणिकपणे वागला आणि दुपारा डायरेक्ट हरामखोरी केली.
अहो बाळू भाऊ, ह्यो थुका, ह्यो चंदन, ह्यो गंठ्याने नाही लावला आपल्याला.
मग
मग
हे तुम्हाला मोह जो झाला ना, ही जी तुमची लालच आहे ना, लालच, ह्याने तुम्हाला थुकान चंदन लावला. त्याची तरी काय चूक आहे ना? त्यांनी सकाळी तुम्ही त्याला पैसे दिले, त्यांनी परत तुम्हाला आणून दिले प्रामाणिकपणे.
हा.
दुसऱ्यांदा परत त्याला तो मागायला आलता का तुम्हाला?
नाहीच ना.
नाही. तुम्ही होऊन त्याच्या हातात पैसे दिले, मग तो कशाला देणार तुम्हाला रिटर्न? हा, चूक तुमची आहे. चला बघा आता काय झाले, आपड धप्पड भूल जाव. घ्या बत्तीस आता पाटकेन, निघा. गेले.